एकोणीसशे शहाण्णव ते नव्याण्णवच्या काळामध्ये दत्तप्रसाद दाभोळकर श्रीराम इन्स्टिट्यूट दिल्लीमध्ये रिसर्च सायंटिस्ट म्हणून काम करत होते आणि त्यांना मी तेव्हा भेटायचो. नरेंद्र दाभोळकरांचे सख्खे भाऊ असूनसुद्धा त्यांचे अंधश्रद्धेबद्दलचे, चळवळीबद्दलचे विचार जरा वेगळे होते आणि खूप सायंटिफिक थिंकिंगचे आहेत दत्तप्रसाद दाभोळकर. त्यांनी पुस्तकं पण चांगली लिहिली आहेत, माते नर्मदे वगैरे वगैरे. त्यांचा एक इंटरव्ह्यू आहे, त्याच्यात त्यांनी हिंदुत्व, विवेकानंद, संघ असं बरंच काय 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 गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर ते ऐकून मला थोडा शॉक असा बसला की तीस वर्षापूर्वीचे दाभोळकर दत्तप्रसाद आणि आताचे यात खूप फरक पडला आहे. म्हणजे आताची त्यांची जी मांडणी आहे ती सगळी हिंदुत्वात कसा चुकीचा आहे किंवा एकंदरीत ते कसं how they have lost the plot, you know something like that, असं त्यांचं ते एकंदरीत नॅरेटिव्ह आहे. खरं हिंदुत्ववादावर सायंटिफिक अभ्यासच झालेला नाही आहे. मला असं वाटलं होतं की ते खूप चांगलं सायंटिफिक थिंकिंग करतील. खरी गोष्ट अशी आहे की भाजप, संघ, मोदी, शहा हे जे काही लोकं बोलतात हे फक्त त्याचं सिम्पटम आहे. हिंदुत्ववादी शक्ती मुळात निर्माण झाल्या गेल्या चाळीस वर्षातल्या घटनाक्रमामुळे. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला हिंदुत्वाची लाट आली आणि चाळीस वर्षामध्ये हिंदुत्व लोकांची सत्ता प्रस्थापित झाली केंद्रात, राज्यात आणि अनेक देशामध्ये. त्याचं कारण भाजप, संघ हे नसून म्हणजे हे त्याचे फक्त वाहक आहेत, कंडक्टर आहेत. मुळात हिंदू समाजाच्या सायकीमध्ये बदल झालेला आहे, मानसिकतेमध्ये बदल झालेला आहे. तर तो कोणताच सेक्युलरवादी, कोणताच अभ्यासक ॲड्रेस करत नाही. हे सगळे लोक संघाला, भाजपला, मोदींना टार्गेट करतात. पण मुळात प्रश्न असा आहे की चाळीस कोटी मतं ह्यांना जी मिळत आहेत, तर एवढा मोठा बदल समाजात झाला कसा? शहाबानोपासून ते आत्ता दोन हजार पंचवीसपर्यंत हा जो बदल झाला आहे समाजामध्ये, मग तो आय टीमुळे, टेक्नॉलॉजीमुळे, ग्लोबलायझेशनमुळे, शहरीकरणामुळे, कारणं अनेक आहेत. पण तो मुळामध्ये हिंदू समाजाच्या डीप सबकॉन्शियस माइंडमध्ये जो बदल झालेला आहे तो का झाला, त्याची जबाबदारी कोणाची आहे? आणि हिंदू लोक आता इस्लामबद्दल, ख्रिश्चनांबद्दल, चीनबद्दल एवढे अवेअर का झालेले आहेत, ते अशा पद्धतीने रिॲक्ट का करतायत, त्याचा सूक्ष्म अभ्यासच कोणी केलेला नाही आहे. त्याच्यामुळे कधी बाबरी मस्जिदच्या नावाने आरडाओरडा करायचा, कधी मोदींना शिव्या घालायच्या, ह्याच्या पलीकडे आपले सायंटिस्ट आणि अभ्यासक लोक जायला तयार नाही आहेत. दत्तप्रसाद दाभोळकर मला खूप चांगली वागणूक द्यायचे, माझ्यापेक्षा वयाने म्हणजे मोठे असूनसुद्धा मला बिस्किट, चहा, पाणी, गप्पा वगैरे. त्यांचा तो छान तिथं बंगला होता इन्स्टिट्यूटच्या आवारात, बाहेर हिरवळ वगैरे असायची. आणि दिल्लीमध्ये मला म-, मोजके लोकं तेव्हा म्हणजे मी ज्यांना भेटायचो, नानाजी देशमुख, आणि त्यांना फार आश्चर्य वाटायचं की नानाजी देशमुख मला भेटतात, गप्पा मारतात. आता हे स्वामीजींची कृपा म्हणा किंवा काय असेल ते मला माहीत नाही, पण लोक भेटायचे मला.